एखाद्या बेरोजगाराला टेंडर्सद्वारे आपला उदरनिर्वाह चालू करायचा असेल, तर काय त्यांनी स्टेप फॉलो केल्या पाहिजे? काय त्यांनी प्रोसेस केली पाहिजे याच्यामध्ये?
हा तर एकदम मला आवडलेला प्रश्न आहे.
बरं.
कारण महाराष्ट्रातून कित्येक उद्योजकांचे मेसेज असतात.
हां.
मला सुद्धा या क्षेत्रात यायचंय, मला सुद्धा टेंडर घ्यायचंय, कुठून सुरुवात करू? ऑलरेडी खरं तर हा प्रश्न मला पुन्हा पुन्हा पडतो, की मी त्यांना काय सांगू? कारण माझ्याकडे इतके अपॉर्च्युनिटी आहे, की मला त्यांना कुठे जावं हे सांगण्यासाठी मला सुद्धा त्यासोबत तेवढा वेळ पाहिजे. पण आज आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मी हा विषय क्लिअर करतो. सर्वप्रथम टेंडर हे काय असतं हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. माझं म्हणणं आहे कुठल्याही व्यवसायात आपण जातो ती गोष्ट समजून घेतली पाहिजे. टेंडर एक प्रोसेस आहे आणि टेंडर हा विषय अनलिमिटेड आहे. जसं आपण म्हणतो ना समुद्र आहे, टेंडर हा समुद्र आहे. त्या समुद्रामधून तुम्हाला जेवढं घ्यायचं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. एवढी मोठी गोष्ट ही टेंडरमध्ये आहे. टेंडरमध्ये नॉर्मली आपल्याला यायचं असेल तर एज्युकेशनची काहीच गरज नाही. म्हणजे तुम्ही बेरोजगार हा शब्द यूजही करू नका. तिथे रोजगार असेल त्याला सुद्धा अजून रोजगार मिळू शकतो. बेरोजगारानंतर मिळणार हे आमचं ऑलरेडी आम्ही सांगतोच आहे आमच्या चॅनलच्या माध्यमातून. यातला महत्त्वाचा गाभा असा आहे की टेंडरमध्ये विषय आहे महत्त्वाचा पात्रता. तुमची जी पात्रता असेल त्या पात्रतेवर डिपेंड आहे की तुम्हाला कुठलं टेंडर मिळणार. नॉर्मली टेंडरसाठी असं विशेष काही लागत नाही. आता टेंडर खूप प्रकारचे असतात. तुम्ही जर एखादं सजेस्ट केलं की मला याच टेंडरविषयी सांगा, तुम्ही बरोबर सांगेल. एखादं तुम्ही सजेस्ट करा.
हं.
कन्स्ट्रक्शन असेल, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल असेल, त्यानंतर मला एखाद्या ठिकाणी व्हेकल ऑन रेंट्स, प्रिंटिंगचं काम करायचं, स्टेशनरीचं काम करायचं आहे, फूड सप्लाय करायचं आहे, इव्हेंट मॅनेजमेंट करायचं आहे. कारण टेंडरच्या प्रत्येक गोष्टीची इलिजिबिलिटी वेगळी आहे, त्याची वेगळी पात्रता आहे. तर सर्वात अगोदर मी तुमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगतो की तुम्हाला अगोदर ठरवून घ्या की मला कुठल्या टेंडरमध्ये, कुठल्या बिझनेसमध्ये यायचं आहे. त्या पात्रतेनुसार त्या त्या ठिकाणी येण्याचा एक वेगळा विषय आहे, त्याची वेगळी पात्रता आहे. तर ती पात्रता तुम्हाला जाणायची असेल तर सर्वात अगोदर तुम्ही तुमचा व्यवसाय फायनल करायचा.
हं.